सुषमाला अचानक दुखायला लागलं पोटामध्ये, त्यामुळे आम्ही फटकन तिला घेऊन हॉस्पिटलला चाललो शताब्दी. अचानक हे काय झालं आमच्याबरोबर असं एकदम टेन्शन झालं. फटाफट रिक्षा केली, फटाफट रिक्षा करून तिला पटकन घेऊन गेलो. रिक्षावाला पण बरा भेटला होता आम्हाला. त्यांनी पटकन रिक्षा घेऊन, फास्ट रिक्षा घेऊन चालला होता. जास्त त्रास होत होता तिला. ती बोलत होती लवकर घेऊन जावा. शेवटी आम्ही हॉस्पिटलला शताब्दी कांदिवलीला पोचलो. मग डॉक्टरांना भेटलो तर डॉक्टर बोलले CT scan करावं लागेल. CT scan करायला गेलो. CT scan करायला बसलो. त्यांनी सांगितलं थोडा टाईम लागेल. काय करायचं समजतच नव्हतं. मग शेवटी CT scan झालं तिचं. मग तिला घेऊन परत आम्ही नायगावला आलो. ते CT स्कॅनचा रिपोर्ट उद्या येणार असं डॉक्टरनी सांगितलं. परत तिला घेऊन घरी आलो. त्रास होत होता तिला, पण तिला गोळी दिल्याबरोबर तो थोडासा कमी झाला. तर त्यांनी सांगितलं की दुसऱ्या दिवशी या म्हणून सांगितलं आहे.